नमस्कार, आपण पाहतात आर्टा news twenty four H D. नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. उमरी तालुक्यातील करकाळा शिवारात दुहेरी हत्याकांड. उमरी तालुक्यात खळबळ. प्रियकरासह मुलीची वडिलांनी केली हत्या, तीन आरोपी अटकेत. उमरी तालुक्यातील करकाळा शिवारात प्रेम प्रकरणातून अविवाहित तरुण व विवाहित युतीचा जबर मारहाण करून हातपाय बांधून विहिरीत फेकून हत्या केल्याची घटना सोमवारी दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता घडली. या घटनेमुळे परिसरात खळबळ माजली आहे. सविस्तर वृत्त असे की मयत मुलाच्या वडिलांनी उमरी पोलिसात दिलेल्या तक्रारीत असे नमूद केले की माझा मयत मुलगा लखन बालाजी भंडारे व गावातील संजीवनी मारुती सुरणे यांच्यात गेल्या दोन वर्षापासून प्रेम प्रकरण होते. सदरचे प्रकरण गावात समजल्याने गावातील प्रतिष्ठित लोक व मुलगा व मुलगी यांना समजावून सांगितले व प्रकरण गावात मिटवले. मारुती लक्ष्मण सुरणे यांनी त्यांची मुलगी संजीवनी हिचे लग्न गोळेगाव येथे करून दिले, पण त्यांचे प्रेम प्रकरण आमच्या लक्षात आले नाही, पण प्रेम प्रकरण चालूच होते. सोमवार दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या रोजी आमच्या भावकीतील व्यक्तीचे निधन झाल्याने आम्ही गावात होतो. दुपारच्या सुमारास मला लखनच्या मित्राचा फोन आला की तुमचा मुलगा गोळेगाव येथे संजीवनीच्या घरी गेला व त्या दोघांना तिच्या सासरच्या लोकांनी पकडून ठेवले आहे व संजीवनीच्या वडिलांना बोलावले. तू माझ्या वडिलांना व नातेवाईकांना सांग असे लखन यांनी त्याच्या मित्राला सांगितले. मी जाणारच होतो तोपर्यंत माझ्या भावकीतील लोकांना गोळेगाव येथे पाठविले होते. त्यांना फोन करून विचारले असता त्यांनी सांगितले की लखन व संजीवनी हातपाय बांधून गोळेगाव येथून बोरजुनीकडे जाणाऱ्या पाऊलवाटेची संजीवनीचे वडील मारुती लक्ष्मण सुरणे, चुलता माधव लक्ष्मण सुरणे, आजोबा लक्ष्मण पिराजी सुरणे या तिघांनी मिळून माझा मुलगा लखन त्याची प्रेयसी संजीवनीला वाटेतच मारहाण करून ठार केले. करकाळा शिवारातील शेतातील विहिरीत दोघांना हातपाय बांधून फेकले असे मुलाच्या वडिलांनी उमरी पोलिसात दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे. मयत मुलाचे वडील बालाजी भंडारे यांच्या तक्रारीवरून आरोपी मुलीचे वडील मारुती लक्ष्मण सुरणे, चुलता माधव लक्ष्मण सुरणे, आजोबा लक्ष्मण पिराजी सुरणे यांच्याविरुद्ध दुखा गुन्हा दाखल करून आरोपींना ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी दशरथ पाटील, पोलीस निरीक्षक अंकुश माने यांच्या मार्गदर्शनाखाली तपास अधिकारी सचिन आरमाळे पुढील तपास करीत आहे. घटनेची माहिती घेण्यासाठी R T I news twenty four H डीचे संपादक उमरी पोलीस स्टेशन येथे संवाद साधला असता अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील माहिती देत आहेत. या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू शकाल. मॅडम, काल जे उमरी तालुक्यामध्ये जे आ, घटना घडली त्या घटनामुळे आपल्याला माहिती देण्यात यावी.
काल अ, उमरी पोलीस स्टेशन हद्दीमधील अ, शेत शिवारामध्ये एका विहिरीमध्ये दोन बॉडी असल्याची आम्हाला माहिती मिळाली. संबंधित घटनेची डिटेल अ, आम्ही चौकशी केली असता अ, मुलगी आणि मुलगा हे अ, आधी एकाच गावातले होते. नंतर मुलीचे लग्न अ, झाल्यानंतरही मुलगा अ, तिला भेटायला काल गावामध्ये अ, तिच्या सासरच्या घरी गेला होता. सासरच्या लोकांना ह्या गोष्टी कळाल्यानंतर त्यांनी तिच्या माहेरच्या लोकांना माहिती दिली आणि त्यांना बोलावून घेतले आणि मुलीला आणि मुलाला त्यांच्या ताब्यात दिलं. मग मुलीचे अ, जे नातेवाईक आहेत ते मुलाला आणि मुलीला परत गावात घेऊन येत असताना त्यांनी रस्त्यामध्ये त्यांना मारलं आणि विहिरीत फेकून दिलं, अशी आम्हाला माहिती मिळाली होती. नंतर मग आम्ही अ, तिथे विहिरीमध्ये शोध घेतला असता मुलीची बॉडी मिळाली आणि मग एक साधारण बारा वाजताच्या दरम्यान मुलाची पण बारा साडेबाराच्या दरम्यान मुलाची सुद्धा बॉडी मिळाली. त्यानंतर यामध्ये गुन्हा पण दाखल करण्यात आले आहे आणि तिन्ही आरोपींना अटक पण करण्यात आलेली आहे.
तर मॅडम, बारा वाजता म्हणजे काय मध्यरात्री का?
हा, मध्यरात्रीच्या बारा वाजताच्या दरम्यान.
मुलीची बॉडी ताबडतोब अ, सापडली असं माहिती आहे.
मुलीची साधारणतः एक नऊ साडेनऊच्या दरम्यान मिळाली होती आणि मुलाची साधारणतः साडेबाराच्या बारा ते साडेबाराच्या दरम्यान मिळाली.
ओके. अ, त्यांच्या आरोपीवर गुन्हा दाखल झाला.
हे गुन्हा दाखल झालेला आहे, आरोपी अटक करण्यात आलेले आहेत.
ओके. स्वच्छेदनाचं मॅडम अ, संपूर्ण अ, म्हणजे अ, जे बॉडी आहे त्यांना ताब्यात घेतल्यानंतर अ, जे पोस्टमास्टर म्हणतो आपण ते कंप्लीट झाला का?
हम्म. हा, मुलाचं पी एम झालेलं आहे, मुलावर अंत्यविधी पण करण्यात आलेला आहे आणि मुलीचं पी एम सुरू आहे.
ओके.